स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे मोठे ठिकाणी अपडेट बघणार आहोत ZP भरतीबाबत. खूप दिवसांपासून विद्यार्थी विचारते सर ठिकाणी ZPचे काही अपडेट आले का, सर ZP वेळापत्रक, सर ZP रिझल्टबाबत काही अपडेट आले का, तर अशा अनेक ठिकाणी प्रश्न विद्यार्थी उपस्थित करत होते. तर विद्यार्थी मित्रांनो, फायनली एक महत्त्वाचे अपडेट आले, ते अपडेट मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कालच एका विद्यार्थ्याने मला व्हॉट्सअपवर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे टेक्स्ट मेसेज या ठिकाणी पाठवला. प्लसमध्ये एका विद्यार्थ्याने मित्रांनो कॉल रेकॉर्डिंगसुद्धा ठिकाणी पाठवली. त्या विद्यार्थ्याने मित्रांनो ठिकाणी कॉल केले होता. प्लसमध्ये मित्रांनो आपण सुद्धा ठिकाणी कॉल केले आणि कॉल केल्याच्यानंतर मित्रांनो आत्ताच जे काही ग्रामविकास विभागाचे मित्रांनो सचिव आहेत, कोण विद्यार्थी मित्रांनो पोपटराव देशमुख यांच्याकडून मित्रांनो मिळालेली माहिती तुम्हाला ठिकाणी मी सांगणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो माहिती कशी मिळाली लक्षात घ्या. आत्ताच विद्यार्थी मित्रांनो ग्रामविकास विभागाचे जे सचिव आहेत ते पोपटराव देशमुख यांच्यासोबत मित्रांनो बोलणं झालं आहे. 5 ते 6 दिवसामध्ये मित्रांनो सामान्य प्रशासन विभागाकडून परवानगी मिळून पॉझिटिव्ह निर्णय होणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो ही माहिती फक्त एका विद्यार्थ्याला किंवा एक दोन विद्यार्थ्यांना मिळाली नाही आहे, तर विद्यार्थी मित्रांनो जे जे विद्यार्थी कॉल करतायत त्यांना मित्रांनो अशा प्रकारची माहिती सांगितली जात आहे. काल विद्यार्थी मित्रांनो एका विद्यार्थ्याने मला हा व्हॉट्सअपवर मेसेज पाठवला, प्लसमध्ये एका विद्यार्थ्याने कॉल रेकॉर्डिंग पाठवली. मी स्वतः या ठिकाणी कॉल करून विचारणा केली तर त्यांच्याकडून मित्रांनो हीच माहिती या ठिकाणी प्रोव्हाइड केली जात आहे. आता माहिती काय आहे आपल्याला बघून घ्यायचे, पण सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, कारण विद्यार्थी मित्रांनो ZP भरतीबाबत तुम्हाला सर्व ऑथेंटिक माहिती या चॅनलवरती पाहायला मिळते. म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे खाली लाल बटनावरती क्लिक करून. ठीक आहे, तर बघा अपडेट अशी आहे. आताच ग्रामविकास विभागाचे मित्रांनो सचिव पोपटराव देशमुख यांच्यासोबत मित्रांनो बोलणं झालं आहे. 5 ते 6 दिवसामध्ये मित्रांनो सामान्य प्रशासन विभागाकडून परवानगी मिळून पॉझिटिव्ह निर्णय होणार आहे. आणि ह्या महिन्यात मित्रांनो या महिन्याच्या एंडिंगला वेळापत्रक येऊन फेब्रुवारीमध्ये मित्रांनो तुमची परीक्षा होणार आहे. आता झालं मित्रांनो हे परीक्षेबाबत वेळापत्राबाबत अपडेट. काय अपडेट लक्षात घ्या, 5 ते 6 दिवस लक्षात घ्या, किती 5 ते 6 दिवस. 5 ते 6 दिवसामध्ये विद्यार्थी मित्रांनो सामान्य प्रशासन विभागाकडून या ठिकाणी मित्रांनो परवानगी मिळणार आहे. जर परवानगी या ठिकाणी मिळाली तर मित्रांनो पॉझिटिव्ह निर्णय होणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो पॉझिटिव्ह निर्णय म्हणजेच काय, तर या महिन्याच्या एंडिंगला, हा कोणता महिना आहे, जानेवारी, जानेवारीच्या एंडिंगला विद्यार्थी मित्रांनो तुमच्या ठिकाणी वेळापत्र येऊ शकतं. आता वेळापत्र मित्रांनो कधी येईल, तर विद्यार्थी मित्रांनो जवळजवळ तुम्ही बघितला तर शेवटचा जो आठवडा आहे जानेवारी महिन्याचा शेवटचा आठवडा, त्या आठवड्यामध्ये मित्रांनो तुमच्या ठिकाणी वेळापत्र येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. आता विद्यार्थी मित्रांनो वेळापत्र ह्या महिन्याच्या एंडिंगला येईल, मग एक्झाम कधी येईल, तर एक्झाम मित्रांनो फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमच्या ठिकाणी होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे, जर वेळापत्र ह्या महिन्याच्या एंडिंगला आलं तर. आणि जर विद्यार्थी मित्रांनो या महिन्याच्या एंडिंगला वेळापत्र आलं नाही तर मित्रांनो तुमचं सर्व जे काही गणित आहे त्या ठिकाणी विस्कळीत होणार आहे. पण मित्रांनो जे पोपटराव देशमुख आहे ग्रामविकास विभागाचे सचिव यांनी ते ही माहिती दिली आहे की ह्या महिन्याच्या एंडिंगला तुमचं वेळापत्र प्रसिद्ध होईल आणि फेब्रुवारीमध्ये तुमची परीक्षा होणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या पदाची एक्झाम कधी होणार आहे, फेब्रुवारी महिन्यामध्ये. ठीक आहे, लक्षात आलं असेल तुम्हाला सर्व माहिती. वेळापत्र कधी येणार आहे, जानेवारी महिन्याच्या एंडिंगला तुमचं वेळापत्र येणार आहे आणि एक्झाम कधी येणार आहे, फेब्रुवारी महिन्यामध्ये. ठीक आहे, आता ही सर्व माहिती आपण बघितली. आता महत्त्वाचा मुद्दा आहे रिझल्ट. तर रिझल्टबाबत मित्रांनो महत्त्वाची अपडेट मिळाली आहे. बघा, निकालाची प्रक्रिया मित्रांनो पूर्ण झाली आहे. आता निकाल मित्रांनो अपलोड बाकी फक्त. मित्रांनो काय तर जे काही मित्रांनो कंपनी आहे, IBPS company, त्या कंपनीने मित्रांनो निकाल तयार केलेला आहे आणि प्रत्येक जिल्हा परिषदेला मित्रांनो तो निकाल ठिकाणी वर्ग केलेला आहे. त्या त्या जिल्हा परिषदेने तो निकाल ठिकाणी ताब्यात देऊन दिलेला आहे. फक्त आता काय बाकी आहे तर मित्रांनो प्रत्येक जिल्हा परिषदेने ठिकाणी निकाल मिळाला आहे. फक्त ते जिल्हा परिषद मित्रांनो आता काय करणार, निकाल ठिकाणी अपलोड करायचे बाकी. म्हणजेच काय त्यांची वेबसाईट असते मित्रांनो, जसे की ZP Pune असेल, ZP Kolhapur असेल, ZP Satara असेल, अशा मित्रांनो ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेबसाईट आहे. तर त्या वेबसाईटवर मित्रांनो त्या ती जिल्हा परिषद ठिकाणी निकाल अपलोड करेल आणि तो निकाल तुम्हाला बघता येईल. ते आता मित्रांनो प्रत्येक जिल्हा परिषद आपल्या वेबसाईटला अपलोड करेल आणि विद्यार्थी मित्रांनो एका ZPने सुरुवात केली की मग लागोपाठ एक एक ZP निकाल अपलोड करेल. म्हणजेच काय मित्रांनो सर्वप्रथम कोणत्यातरी एका ZPला हा पुढाकार घ्यावा लागणार आहे. मग ती कोणती ZP असेल, कोणती जिल्हा परिषद असेल, तर जिल्हा परिषदेने जर निकाल ठिकाणी जाहीर केला तर लगेच विद्यार्थी मित्रांनो लागोपाठ सर्व जिल्हा परिषद ठिकाणी निकाल जाहीर करतील अशा ठिकाणी माहिती मिळाली आहे. म्हणजेच निकाल तयार झालेला आहे, निकाल फक्त मित्रांनो अपलोड करायचे बाकी आहे. तो अपलोड कधी होणार आहे त्या 4 ते 5 दिवसामध्ये तुमचा ठिकाणी निकाल तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि वेळापत्रक कधी येणार आहे आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवकचं, तर ह्या महिन्याच्या एंडिंगला तुमचं वेळापत्रक येणार आहे. आणि एक्झाम कधी होणार आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये. ठीक आहे, तर निकालाबाबत आणि वेळापत्राबाबत तुम्हाला मी अपडेट प्रोव्हाइड केली आहे. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल, ही माहिती तुम्हाला आवडली असेल, ऑथेंटिक माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.